नमस्कार, मी देवा चपटे, आपलं DC9 Marathi न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहिलं असेल, 2-3 दिवसापासून मुसळधार पाऊस पडत असल्यामुळे हिंगोली जिल्ह्यातील व वसमत विधानसभेतील नागरिकांचं, शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालेलं आहे. स्वतः महाराज बांधावर जाऊन शेतकऱ्यांची भेट देखील घेतली महाराजांनी. एकंदरीत नुकसान शेतकऱ्यांचं किती झालं त्याची पाहणी करायला स्वतः महाराज बांधावर गेलेले पाहायला मिळाले. एकंदरीत महाराज, आज आपण निवेदन दिले, काय प्रशासनाकडे विनंती केली?
आम्ही प्रशासनाकडे हे विनंती केलेली आहे की 25% अग्रमी पीक विमा हा त्वरित लवकरात लवकर आमच्या शेतकरी बांधवांना मिळाला पाहिजे. कारण आता शेतकऱ्यांच्या बांधावरती ज्यावेळेस गेल्यानंतर कळालं की वारंवार प्रत्येक वर्षी प्रत्येक वेळी आपण पाहत आलो आहोत की बळीराजाचं हे बळीराजाचं राज्य यावं असं प्रत्येकाला वाटतं, परंतु आज आमचा शेतकरी सुखी नाही आहे. कारण नेहमी नेहमी प्रत्येक वर्षी त्याच्यावरती येणारं संकट हे फार कठीण असतं आणि तो एकमेव असा शेतकरी आहे तो सहन करत असतो. परंतु आज आम्ही या ठिकाणी निवेदन देत असताना सांगितलं आहे की 25% पीक विमा अग्रमी हा लवकरात लवकर त्याला भेटला पाहिजे. आता गेल्या वर्षी आपण पाहिलं असेल, गेल्या वर्षी पीक विमा आलेला होता, परंतु काही राजकीय लोकांशी, राजकीय बोक्यांशी हाताशी धरून काही अधिकाऱ्यांनी तो पीक विमा कुठं गेला काय कुणालाही पत्ता नाहीये. म्हणजे असं नेहमी जर शेतकऱ्यांवरती जर संकट येत राहिलं आणि जर आपण जर सरकारनं जर शेतकऱ्याला नाही मदत करत राहिला तर शेतकरी परत कसं जीवन कसं जगणार?
तर नक्कीच यावेळेस हिंगोली जिल्ह्यात मोठा पाऊस झालाय. तुम्ही स्वतः बांधावर गेलात, शेतकऱ्यांची भेट घेतली, काय परिस्थिती होती?
खूप मोठ्या प्रमाणात नुकसान आहे. सोयाबीन असेल, कापूस असेल, हळद असेल, अनेक प्रकारचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. त्याच्यामध्ये जो पूर्ण वसमतचा पूर्ण तालुका म्हणता येईल तथा हिंगोली जिल्हा सुद्धा पूर्ण त्याच्यामध्ये आलेला आहे. खूप मोठ्या प्रमाणात नुकसान आहे.
नक्कीच आपण पाहिलं असेल, महाराज स्वतः बांधावर जाऊन शेतकऱ्यांची त्यांनी भेट घेतली आहे आणि एकंदरीत शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा मिळावा, अग्रमी पीक विमा मिळावा अशी निवेदन देखील दिलेलं पाहायला मिळालंय. आता शेतकरी संकटात आहेत. एकंदरीत शेतकऱ्यांना तात्काळ मदत व्हावी असं काही तुमच्याकडून नियोजन करण्यात आलं होतं का?
नाही, तसं आता आम्ही निवेदन तर दिलेलं आहे, परंतु तात्काळ मदत आता तहसीलदार मॅडम म्हटलेत, काय बघूया आता काय होईल ते.
नक्कीच आपण पाहिलं असेल, एकंदरीत अग्रमी शेतकऱ्यांना पीक विमा मिळायला पाहिजे. एकंदरीत कालच कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी आर्थिक मदत देऊ असं म्हणलंय. एकंदरीत ते देऊन सुद्धा शेतकऱ्यांना अग्रमी पीक विमा लवकरात लवकर मिळावा अशी महाराजांनी आता प्रशासनाकडे मागणी केलेली पाहायला मिळते. आता प्रशासन लवकरात लवकर याच्याकडे कशा प्रकारे लक्ष देणार हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. देवा चपटे, DC9 Marathi news, Vasmat, Hingoli.